जय भीम सर्वांना. आंबेडकरी समाज हा सत्तेमध्ये सहभागी होऊ शकतो का? तर याचं उत्तर हो आहे. मग का होत नाही? याचं कारण समाजाचे जे नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतात, अदरवाईज छोटे छोटे नेते, हे काय करतात ह्या गीतातून मी सांगतो. त्यामुळं हा समाज सत्तेच्या पायापर्यंत जाऊ शकत नाही. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. अरे समाजाचं काय गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. अरे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायाला माडी आन बसायाला गाडी. तुझ्या हाती, अरे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायाला माडी आन बसायाला गाडी. समाज मावली गड्या रडते धाय धाय, समाज मावली गड्या रडते धाय धाय. अरे समाजाचं काय गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. अरे समाजाचं काय गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. तुझ्यासाठी तुझ्या पाशी सारं काही हाय र, माझ्यासाठी तुझ्या पाशी आहे तरी काय र. रोज रोज पुसते तुला वामनची माय, रोज रोज पुसते तुला वामनची माय. सांग, अरे समाजाचं काय गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय.